अश्विन महिन्यात शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा, देवी लक्ष्मीचा जन्मदिवस. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि तो आपल्या 16 कलांमध्ये परिपूर्ण असतो. चंद्राच्या किरणांमधून अमृत वर्षाव होतो असा धार्मिक समज आहे. चंद्राच्या या अमृतमयी प्रकाशात खीर किंवा दूध ठेवले की ते अमृत शोषून घेते व ते प्यायल्याने आरोग्य सुधारते अशी भावनिक परंपरा आहे. आज आपणही चंद्रप्रकाशात ठेवण्यासाठी मसाला दूध बनवत आहोत. त्यासाठी इथे मी 1 लिटर दूध तापत ठेवले आहे. गॅस मिडियमवर ठेवला आहे. दूध मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं आहे. इथे मी मिक्सरच्या जारमध्ये थोडासा जायफळचा तुकडा घातला आहे. जायफळ हे पाचक तसंच सुगंधी पण आहे. त्याचबरोबर इथे आपण 1 लिटरसाठी 20 काजू आणि 20 बदाम घेतलेत. हे सुद्धा मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊ आणि याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे. आता ही काजू बदामची पावडर जी केली आहे ती सुकी आहे, तर ती एका बोलमध्ये काढून घ्यायची आणि या पावडरमध्ये 2 पळ्या दूध घालायचं आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. आपण जर ही पावडर आहे ना ती डायरेक्ट दुधामध्ये घातली तर त्याच्या गुठळ्या होणार, म्हणून ह्याची पेस्ट करायची आणि ती दुधामध्ये घालायची. म्हणजे काजू बदामची पेस्ट दुधामध्ये लागलीच एकजीव होते. आता हे दूध व्यवस्थित ढवळायचं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला 3 चमचे साखर घालायची आहे. हे दूध जास्त गोड करायचं नाही आहे. आता यामध्ये थोडी केशर घालायची आहे. केशरमुळे दुधाला फ्लेवर आणि रंगही छान येतो. काजू बदामची पेस्ट टाकल्यावर दुधामध्ये चमचा सतत फिरवत राहायचा आहे. स्टीलचं पातेलं असल्यामुळे दूध खाली लागू शकतं. काजू बदाममुळे दुधाला छान चव येते आणि दाटसरपणा पण येतो. दूध 5 मिनिटं उकळलं की घट्ट पण होतं. या दुधामध्ये मी आता वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडरमुळेही सुगंध छान येतो. तसंच या दुधामध्ये मी 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालणार आहे. एका बोलमध्ये मी थोडंसं दूध काढून घेते आणि त्यामध्ये मिल्क पावडर घेते आणि ही मिल्क पावडर मी या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याची पेस्ट करून घेणार आहे. ही मिल्क पावडर जर डायरेक्ट दुधात घातली ना तर पावडरच्या गुठळ्या होतील, म्हणून अशी दुधामध्ये मिक्स करून घालायची. लगेच दुधामध्ये एकजीव होते.
मिल्क पावडर घातली तर दूध जास्त वेळ उकळायची गरज नाही. हे दूध एकदा चांगलं तापलं की मग गॅस बंद करायचं आहे. या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवर येऊन भक्तांना आशीर्वाद देते असं मानलं जातं. म्हणून या रात्री जागं राहून लक्ष्मीची पूजा करणं शुभ मानलं जातं. तसंच श्रीकृष्ण 16 कलांचा अवतार मानला जातो, म्हणून त्याचीही पूजा केली जाते. आपण हळदी कुंकू वगैरे असलं की हे मसाला दूध करतोच, पण आजच्या दिवशी याचं विशेष महत्त्व आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे हे दूध आपल्याला 10 मिनिटामध्ये करता येतं. विकतचा मसाला न वापरता घरच्या घरी केलेले हे दूध चवीला अतिशय उत्कृष्ट लागतं. तुम्हीही हे एकदा करून बघा आणि चंद्रप्रकाशात ठेवून या दुधाचा अमृतमयी अनुभव घ्या. आणि माझ्या चॅनेलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता नक्की करा, म्हणजे आपण पारंपरिक आणि नवनवीन पाककृती घेऊन भेटत राहू. धन्यवाद.